का मला मी आज सावित्री खंडोजी नेवसे आणि लक्ष्मीबाई यांची मी कन्या. मी लहान असतानाच म्हणजे 9 वर्षाची असताना माझं लग्न ज्योतिबाशी झालं. मी आणि माझ्या ज्योतिबानं या मुलींना, स्त्रियांना शिक्षित करण्यासाठी आपलं पूर्ण आयुष्य संपवलं. पण आजच्या महिला, आजची मुलगी अभ्यास सोडून, शिक्षण सोडून, सामाजिक कार्य सोडून ओव्हर फॅशनकडे निघाली, ओव्हर फॅशनकडे निघाली. पण त्याचाच राग आज मी तुमच्या समोर व्यक्त करणार आहे. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचं घोटून घोटून क्रीम केलंय. चक्क माझी देवी बनवून फोटोमध्ये मला फ्रेम केलंय. जमेल तेव्हा जमेल तसं सोयीनुसार माझे कौतुकही करता. खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरता. त्याचाच राग आज मी तुमच्या समोर खोलणार आहे. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी माझं लग्न आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो एक सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांतीसूर्यच. पण त्या काळी बायांनी उमरावर लागण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं बरी. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. आणि या शिक्षणाचं खूळ हे ज्योतिरावांच्या मनात होतं. आणि एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी एकदा एका शाळेत गेले आणि तेव्हा फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated women first, because if a woman educated, the whole house educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडून देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. माझा अभ्यास सुरू झाला. काना मात्रा आकार उकार वेलांटी बे के बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, सारं सारं काही. मी आणि अशा तर मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि बघता बघता काव्यसुद्धा रचू लागले. आणि अशातच 1 जानेवारी 1848ला मी पुण्यातील भिडेवाड्यात सर्वधर्म मुलींसाठी पहिली शाळा काढली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. अहो, शेपटासारखं जगला तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगला तर नाम होईल. पण या समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेकोई सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतलं तर यात कोणाचा धर्म बुडतो? इतका तकलादी असू शकतो का हा धर्म? अहो, धर्मासाठी माणूस की माणसासाठी धर्म असतो. मी शाळेत जात असताना लोकांनी माझ्यावर दगड फेकलं, मी सहन केलं. शेण फेकलं, मी सहन केलं. थुकलं, मी सहन केलं. शिव्या दिल्या तरीही मी सहन केलं. पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. आणि एक धतिंगड माझ्या समोर येतो आणि म्हणतो, ए टिवळे, कुठं निघालीस? थांब, आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण?
कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही सुद्धा आणि बोललो, आता आलायस थोबाड फुटलंय, पण जर पुन्हा आलास तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवीन. आणि अहो, स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमी अन्यायाची बळी ठरत आली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा मेला म्हणून तिनं सती जायचं आणि त्या स्त्रीचा नवरा मेला त्यात तिचा काय दोष असतो? म्हणूनच यासाठीच आम्ही आवाज उठवला. माय मावल्यांनो, लेकीबाईंनो, तुम्ही शिकलात सवरलात, पण नको तेवढ्या शहाण्या झालात. स्त्रीमुक्तीच्या सर्वजणी कहाण्या झालात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबत आहात, माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबत आहात आणि आपल्या गर्भातल्या सावित्रीला गर्भातच दाबत आहात आणि आपल्या गर्भातल्या सावित्रीला गर्भातच दाबत आहात. म्हणूनच आज मी सर्वांसमोर भीडभाडपणे बोलतेय, होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतेय, होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.